नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला एक थरारक क्राईम कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे एक्का हुकूमाचा. लेखिका आहेत मानसी ताम्हणकर. श्रोते हो, या कथेच्या सुरुवातीच्या भागात आपण बघितलं की रघुवीर उपाध्ये हा एक यशस्वी नाटककार लेखक आहे आणि तो त्याच्या नवीन नाटकाच्या लेखनासाठी पुण्याजवळील एका फार्म हाऊसवर आपल्या कुटुंबासह राहायला गेलेला आहे. तेथे एके दिवशी अचानक त्याच्यावरती संकट कोसळतं. त्याच्या घरातून त्याच्या दोन बंदुका चोरीला जातात आणि त्याचा टेलिफोन आणि त्याची कार ही नादुरुस्त केली जाते. या सगळ्या प्रकारामुळे घाबरलेले रघुवीर उपाध्ये आणि त्याचे कुटुंब तेथून पळून जाण्याच्या विचारात आहे. इथे दुसरीकडे मुंबईत एक पूर्वीचा नावाजलेला गुंड मोहिनीराजन मुदलियार हा आता त्याचे सगळे गैरधंदे सोडून एक सुरक्षित शांततेचं जीवन जगत आहे. परंतु त्याच्या पैशाची गुंतवणूक करणारा त्याचा वकील ॲडव्होकेट बानी हा आत्महत्या करतो आणि त्यामुळे मोहिनी राजनला समजतं की ॲडव्होकेट बानी यांनी त्याचे 8 कोटी रुपये उडवलेले आहेत. यामुळे मोहिनी राजन अस्वस्थ होतो. 8 कोटी रुपये कुठल्याही परिस्थितीत कमवायचे या भावनेतून तो एक मोठा गुन्हा करण्यासाठी सज्ज होतो. यासाठी तो त्याचा पूर्वीचा साथीदार रहमत खान याला बोलावून घेतो आणि त्याला सगळी योजना समजावून सांगतो. त्याप्रमाणे रहमत खान त्याच्या माहितीतील जुळे भाऊ बहीण बिल्ला आणि किटी यांना निवडतो आणि त्यांना मोहिनी राजनकडे घेऊन येतो. परंतु रहमत खान जेव्हा मुंबईत एअरपोर्टवरती आलेला असतो त्यावेळेला CBIचे एक चतुर धडाडीचे इन्स्पेक्टर इनामदार व त्याचे सहकारी सब इन्स्पेक्टर काटदरे हे रहमत खानला आणि मुदलियारला भेटताना पाहतात. त्यावरून त्या दोघांवर लक्ष ठेवण्यासाठी ते सुरू करतात. इथे मोहिनी राजन मुदलियार हा बिल्ला आणि किटी या दोघांना त्यांचा प्लॅन समजावतो आहे. तो शहरातील अब्जाधीश बलवंतराय ठकराल याच्या मुलीचं मिनू ठकराल हिचं अपहरण करून खंडणी मागण्याचा त्याचा कट रचतो.
या कटाचा एक भाग म्हणून तो पुण्याजवळील पिरंगुट येथील एका फार्म हाऊसवर या किडनॅप केलेल्या मुलीला ठेवायचं ठरवतो. या सर्व प्लॅननुसार तो त्या मुलीचं अपहरण करतो. तसेच त्याच्या माणसांकरवी तो आता रघुवीर उपाध्ये याच्या फार्म हाऊसवर त्यांनी कब्जा मिळवून त्यांच्यावरती आपली पकड जमवलेली आहे. रघुवीर उपाध्ये व त्याच्या पत्नी व छोट्या बाळाला एका स्टडी रूममध्ये बंद करून ठेवतात. तसेच बिल्ला त्याच्या नोकराचा खून करून त्याला पुरून टाकतो आणि कुत्र्याला देखील मारून त्याला पुरून टाकतो. आपला प्लॅन व्यवस्थित चालला हे पाहण्यासाठी मोहिनी राजन मुदलियार हा देखील आता फार्म हाऊसवर आलेला आहे आणि तो रघुवीर उपाध्ये याची भेट घेऊन त्याला आपला प्लॅन सांगतो आणि बलवंतराय ठकराल याची भेट घेऊन त्याला काय सांगायचंय हे समजावून सांगतो. आणि आता बलवंतराय ठकराल यांनी इन्स्पेक्टर इनामदारांची भेट घेतलेली आहे आणि त्यांना सर्व माहिती देऊन शोध घेण्याची त्यांनी विनंती केलेली आहे. त्यानुसार inspector Inamdar, sub inspector Katdare, sub inspector Sahay आणि स्टाफ हे सगळेजण आता अपहरणकर्ते यांच्या शोधात गुंतलेले आहेत. आता तपासादरम्यान इन्स्पेक्टर इनामदार यांना समजलेलं आहे की या सर्व कटामागे मोहिनी राजन आहे. त्याच्या तपासासाठी ते स्वतः आणि सब इन्स्पेक्टर काटदरे, सहाय हे सर्व ऑफिसर्स आता मोहिनी राजन आणि त्याची टोळी याच्या मागे लागलेले आहेत. इथे रहमत खान याला त्याच्या आईची सतत आठवण येत असल्याने तो फार्म हाऊस सोडून दूरवर असलेल्या एका टेलिफोन बूथमधून आईची तब्येत विचारण्यासाठी नर्सिंग होममध्ये फोन करतो, पण त्याला त्याच्या आईचं निधन झाल्याचं कळतं आणि तो विमनस्क अवस्थेत आता फार्म हाऊसवर परत आलेला आहे. आणि आता काटदरे फार्म हाऊसवर जाऊन बाह्य पाहणी करून आलेले आहेत आणि तसा रिपोर्ट त्यांनी इन्स्पेक्टर इनामदारांना दिलेला आहे. तसेच रघुवीर उपाध्येने मुंबईत त्याला मिळालेल्या हुंड्यांमधून 3 कोटी 80 लाख रुपये कॅश केलेले आहेत आणि तो आता वेगळ्या नावाने एका हॉटेलमध्ये राहिलेला आहे. आणि आता रहमत खान विमनस्क अवस्थेत फार्म हाऊसवर परत आलेला आहे आणि तो बिल्लाला एक सणसणीत धमकी देतो आणि त्याला गप्प राहायला सांगतो आणि अंजली उपाध्ये हिला विनंती करतो की ती त्याला त्याच्या कामात मदत करेल. यानंतर किटीने आता रघुवीर उपाध्येचा नोकर कांचा जिथे पुरला होता ती जागा शोधून काढली आणि त्याचा मृतदेह उकरून काढून तो आता तिने बिल्लाच्या रूमच्या बाहेर ठेवलेला आहे. त्याला मीनू धडपडते आणि मोठमोठ्यांनी ओरडायला लागते. ते प्रेत पाहताच बिल्ला प्रचंड घाबरतो आणि बिल्ला आणि मीनू ठकराल हिला मोठा धक्का बसतो आणि हे पाहून किटीला अत्यंत समाधान होत असते. या कथेचा आता पुढील भाग. खंडाळ्याच्या सी पॅलेस हॉटेलमधून घाईघाईने पळालेल्या मोहिनीराजन मुदलियारनं अंधेरी वर्सोवा इथल्या हॉटेल किंग सीझरमध्ये मुक्काम ठोकला होता. त्यानं हॉटेलमधूनच कपपर्णमधल्या एका बंगल्याचा फोन नंबर फिरवला. हा नंबर त्याच्या एका प्रतिष्ठित मित्राचा होता, मोती कटारिया. मोहिनीराजनचा क्लब फ्रेंड होता. गेली 10-12 वर्ष त्यांची मैत्री होती. कटारियाबरोबर मोहिनीराजन गोल्फ खेळत असे आणि इतरांपेक्षा मोती कटारियावर मोहिनीराजनचा पूर्ण विश्वास होता. घाई गडबडीनं सी पॅलेस सोडल्यानंतर मोहिनीराजननं किंग सीझरमध्ये थांबण्याचा विचार केला होता, कारण आज दुपारनंतर रघुवीर उपाध्ये त्याच हॉटेलमध्ये येऊन राहणार होता. इन्स्पेक्टर इनामदार क्राईम ब्रांच हा मुंबईचा अत्यंत बुद्धिमान हुशार अधिकारी अपहरण केसच्या मागे लागला हे ऐकल्यापासून मोहिनीराजन अस्वस्थ झाला होता. रघुवीर उपाध्येने आतापर्यंत सर्व चेक वटवून पैसे गोळा करून घेतलेत, यावरच समाधान मानूया आणि तो सगळा पैसा घेऊन हा देश सोडून कुठेतरी निघून जाऊया. पण रहमत खान आणि ती दोन भावंड मरू दे त्या तिघांना, मला काय करायचंय त्यांचा विचार करून. विचारांमध्ये हरवलेला मोहिनीराजन अचानक भानावर आला. तो रूपाच्या आठवणीने. देश सोडून जाण्याच्या आपल्या निर्णयाबद्दल रूपाशी चर्चा मात्र करायला हवी. त्यानं या विचारासरशी आपली मान डोलावली. डायल केलेला नंबर लागताच त्यानं पलीकडून हॅलो बोलणाऱ्याचा आवाज त्वरित ओळखला. मोती, मी मोहिनी, मोहिनी राजन. हॅलो, ऐक, मी एका अडचणीत सापडलोय. मला तुझ्या मदतीची गरज आहे. मी तुला थोडासा त्रास देतोय. मी कुठल्या अडचणीत सापडलोय ते तुला नंतर सांगेन. आता ते काही विचारू नकोस प्लीज मोती. अरे तू सांग आधी, तू इतके दिवस कुठे गेला होतास? मोती कटारियानं घाईघाईने विचारलं. मी सांगितलं ना मोती तुला, तू या क्षणाला कसलीच विचारपूस करू नकोस म्हणून. मला इतकं सांग की तू माझं काम करशील की नाही. मोहिनी राजांचं बोलणं ऐकून मोती कटारिया खिन्न झाला. तो इतकंच उद्गारला, हा हा ठीक आहे, तू काम सांग.
मोती, तू माझ्या घरी जा आणि रूपाला आज संध्याकाळी ठीक 7 वाजता मी देतो त्या नंबरवर फोन करायला सांग. आणि हा फोन घरातून न जाता क्लबमधून करायला सांग. आणि हे बघ, तू रागवू नकोस मित्रा, पण एवढं कर. आता 5 वाजून गेलेत, ठीक 7 वाजता क्लबमधून तिचा मला फोन येईल. मी सांगेन राजन, पण तू स्वतः का नाही फोन करत? काही गडबड आहे का? मोती बघ, तू परत मला प्रश्न विचारायला लागलास. मला नक्की सांग, निरोप देण्याचं तू काम नक्की करशील की नाही? मी तुझा निरोप रूपाला देतो, मग तर झालं. ती तुला आज संध्याकाळी ठीक 7 वाजता क्लबमधून फोन करेल. आणखी काही? Thank you, thank you very much Moti. मोतीचे आभार मानत मोहिनीराजांना आपला नंबर, हॉटेल किंग सीझरचा फोन नंबर त्याला दिला. पुढल्या आठवड्यात मी तुला भेटेन, तेव्हा सगळं काही व्यवस्थित सांगेन. मोहिनी, तू कुठल्या संकटात सापडलेला नाहीस ना? मोती कटारियाच्या स्वरात संशय डोकावत होता. मोती, मी तुला म्हटलं ना, मी आल्यावरती सांगेन, सगळं सांगेन तुला ते. आवाजात शक्यतो मवाळपणा आणत मोहिनीराजांना फोन बंद केला. मोती कटारियाच्या संशयी प्रश्नानं काहीसा अस्वस्थ झालेला मोहिनीराजन खिडकीशी येऊन उभा राहिला. वर्सोवा बीचच्या जवळ असलेल्या हॉटेल किंग सीझरच्या 8व्या मजल्यावरच्या त्या रूम खिडकीतून समुद्राची अथांग निळाई दिसत होती. मोहिनी राजनची बिरबिरती नजर दृश्य टिपत होती, पण मन थाऱ्यावर नव्हतं. त्यानं सिगार शिलगावला आणि तिथल्याच एका आरामखुर्चीत स्वतःला झोकून दिलं. हे 2 तास त्याला 2 दशकाहून अधिक वाटत होते. सिगार संपता संपता त्याला डुलकी लागली आणि त्यानं जेमतेम सिगार आश्ट्रेमध्ये फेकला आणि डोळे मिटून घेतले. 7 वाजायला 5 मिनिटं असताना त्याच्या रूममधला फोन खणखणला. फोन रूपाचा होता. हॅलो रूपा डार्लिंग, कशी आहेस तू? सगळं ठीक आहे ना? आपला स्वर शक्यतो स्थिर आणि प्रसन्न ठेवण्याचा अभिनय करत मोहिनी राजांना विचारलं. काय ठीक आहे? तुम्ही काय विचारताय राजाने? सगळं काय चाललंय काय हे? अहो, मी तुमची पत्नी आहे, सारं काही मला कळलं पाहिजे. थोड्या वेळापूर्वी मोती कटारिया तुमचा निरोप द्यायला आला होता. त्यानं माझ्याकडे अशा नजरेने पाहिलं की जणू काही मी कोणी गुन्हेगारच आहे. खरं सांगा राजन, हे काय चाललंय ते? तुम्ही दिल्लीला जातो म्हणून सांगून गेलात आणि हे चाललंय काय? रूपानं सगळं एका दमात विचारलं. तिच्या प्रश्नांच्या भडीमारानं मोहिनीराजन गोंधळून गेला. त्याच्या छातीत डाव्या बाजूला वेदनेची एक छोटीशी कळ उमटली. धीर धर रूपा, जरा धीर धर. मी तुझ्याशी अत्यंत महत्त्वाचं बोलणार आहे. ते मला घरच्या फोनवर बोलता आलं नसतं, कारण आपला फोन टॅप केला जातोय. पण CIDला आपला फोन टॅप करण्याची गरज काय? त्यांना काय अधिकार आहे? रूपाचा आवाज अत्यंत धारदार आणि तीव्र झाला होता. तुम्ही कुठला गुन्हा केलात काय? चोरी, खून, दरोडा, डाका काय? मला तर काही समजत नाहीये राजन. रूपाला फोनवरून समजावणं आणि काही सांगणं अतिशय कठीण असल्याचं मोहिनी राजांच्या लक्षात आलं.
तू तर्कवितर्क सोड, मी काय सांगतो ते ऐक. महत्वाची गोष्ट म्हणजे मला तुला भेटायचं आहे. तिकडे आपल्या घरी मी काय परत येऊ शकत नाही. त्यापेक्षा तू एक काम कर, तूच इकडे निघून ये. CIDची माणसं तुझा पाठलाग करीत नाही ना, याकडे लक्ष दे. आणि केलास तर तू त्यांना चुकव. चकवता तर तुला येतच. तू पोलिसांना गुंगारा देऊन सरळ हॉटेल किंग सीझर आहे वर्सोव्याला, तिथे ये. Room number 803. Rupa ऐकत होती ती काही क्षण गप्प बसली. तिनं काहीच उत्तर दिलं नाही. तिचं हे असं गप्प बसणं मोहिनीराजांना खटकलं. रुपा, मी तुमचं सगळं बोलणं ऐकतोय. रुपाच्या स्वरात निराशा होती. तुमच्या बोलण्यावरून हाच आणि हाच अर्थ निघतो की तुम्ही स्वतःच निर्माण केलेल्या कसल्या तरी भयंकर संकटात अडकलेला आहात. राजन, इतकी संपत्ती असून सुद्धा तुम्ही मूर्खच राहिला आहात. मला मूर्ख म्हणण्याचा तुला काही एक अधिकार नाही रुपा. मोहिनी राजांचा आवाज नकळत चढला, पण त्यानं स्वतःला सावरलं. तुला परिस्थितीची कल्पना नाही म्हणून तू तोंडाला येते बडबडतेस. ऐक, ॲडव्होकेट बानीनं माझा सगळा पैसा जुगार सट्ट्यात उडवला. मला पुरतं कंगाल केलंय, साफ भिकारी. बानीनं तुमचा सगळा पैसा उडवला? तुम्ही खोटं बोलताय. बानी असं मुळीच करणाऱ्यातला नव्हता. मी तुला खोटं सांगत नाही रुपा, पण असं जरी झालं असलं तरी मी सगळा पैसा उभा केलाय, तितकेच पैसे मी परत मिळवलेत. आता तू वेळ घालवू नको, टॅक्सी कर आणि लगेच निघून ये. मग मी तुला सगळं काही सविस्तर सांगेन. ते ऐकून तुला कळेल की मी असं का म्हणतोय ते. पोलिसांना गुंगारा दे आणि माझ्यापर्यंत पोहोच. मोहिनीराजांच्या या बोलण्यावर रुपानं काहीच प्रतिक्रिया दिली नाही. त्याला वाटलं की तिनं फोन बंद केला. तू गप्प काय आहेस रुपा? मोहिनीराजांना धीर एकटवून विचारलं. मी विचार करते राजन तुमच्या म्हणण्याचा अर्थ. खरंच आता आपल्याजवळ पैसा राहिलेला नाही? तुला सत्य समजलंय रुपा, पण तुला चिंता करण्याची मुळीच गरज नाही. कारण मी असं काम केलंय की त्यात मला माझा गेलेला सगळा पैसा परत मिळणार आहे. बस तू इथे निघून ये, तुला मी सगळं काही नीट समजावून सांगेन. नाही राजन, रुपा निक्षून म्हणाली. मोहिनी राजनला तिनं पुढे बोलूच दिलं नाही. मी तिकडे येणार नाही. आता मी पूर्वीची रुपा राहिलेली नाही ना, तरुण धडधाकट उत्साही. आणि तुम्ही सुद्धा उतारवयाकडे झुकलेला आहात. तुम्ही माझा ऐका, तुम्ही इथे आपल्या घरी निघून या. पैसा संपत्ती नाही राहिली तरी काही बिघडत नाही. आपण कुठला तरी लहान मोठा व्यवसाय धंदा सुरू करू आणि आपलं पोट भरू. या उतारवयात मी आता कुठलंच बेकायदेशीर काम करणार नाही आणि तुम्हालाही करू देणार नाही. 15 वर्षांपूर्वीची गोष्ट वेगळी होती. माझा ऐका राजन, इकडे निघून या. आपण दोघं मिळून अडचणींना तोंड देऊ. तुमच्या रूपाकडे तुम्ही निघून या.
आता आपलं घरही राहिलं नाही, मोहिनी राजन रागानं फुतकारला. आपण पूर्ण कफल्लक झालोय रुपा. आपल्याकडे दातावर मारायला देखील फुटकी कवडी राहिलेली नाही. मी असं एक काम केलंय, माझा गेलेला सगळा पैसा मला परत मिळणार आहे आणि ते काम पूर्णही झालंय. तू त्वरित इथे निघून ये, पण लक्षात ठेव, कोणी तुझा पाठलाग करत नाही ना ते बघ, आणि इथे ये, लगेच निघ. राजन, काही वर्षापूर्वी आपण शपथ घेतली होती की आपल्या दोघांवर उपाशी राहण्याची जरी कधी वेळ आली तरी चालेल, पण कधीही आपण आपला जुना धंदा पत्करणार नाही. तुम्ही तुमच्या शपथेचं पालन केलं नाहीत, पण मी माझ्या शपथेचं नक्कीच पालन करीन. उपाशी राहीन, गरिबी सोसीन, पण अपराधी गुन्हेगारी व्यवसाय पुन्हा पत्करणार नाही, मुळीच पत्करणार नाही. तुम्ही कुठेही राहा, सुखी समाधानी आनंदी राहा. राहिला प्रश्न माझा, मी कसंही कुठेही माझं पोट भरून निर्वाह करीन. जर तुम्ही कधी यथाकथाचित कधी आपला निर्णय बदललात तर माझ्याकडे येऊ शकता. मी तुमची वाट पाहीन Rajan. Good bye and take care. रूपानं अतिशय जड अंतःकरणानं रिसिव्हर ठेवला. तिनं फोन बंद करताच मोहिनी राजनचा संताप झाला. त्याला तीव्रतेने वाटलं की तिनं फोन बंद करून त्याचा अपमानच केलाय. त्याच्या तोंडावर तिने धाडकन दार बंद केलंय. तिची इतकी हिंमत की तिनं मला असं एकटं वाऱ्यावर सोडून दिलं. कोण होती ही रूपा? साली एक थर्ड क्लास क्लब डान्सर, जिला मी बराच पैसा दिला, जगातली सगळी सुख दिली, नाव दिलं, सोसायटीत इज्जत दिली, प्रतिष्ठा दिली, आणि ती ही रूपा माझ्याशी मोहिनी राजन मुदलियारशी धड बोलायला आखडते का? नाना विचारांनी गुरफटलेल्या मनाला आवर घालत मोहिनीराजननं फोन ठेवला. फोनकडे तो शून्य नजरेने पाहत बसला. त्याचं सर्वांग घामाने थबथबलं होतं. अतिशय त्रस्त मनस्थितीतल्या मोहिनीराजांच्या छातीत वेदनेची कळ उमटली होती आणि छातीतल्या वेदना क्षणाक्षणाला वाढू लागल्या होत्या. गुड बाय राजन, हे रूपाचे शब्द मोहिनीराजांच्या कानात तप्त शिसासारखे जणू ओतले गेले आणि ते शब्द मेंदूतही वेगाने घुमू लागले. याचा अर्थ आता तिचा आणि त्याचा मार्ग वेगवेगळा होता. अतिशय उदास, निराश, खिन्न मनानं तो जागेवरून उठला. संथ गतीने चालत सुटकेस ठेवलेल्या जागी आला. सुटकेस विकत घेतानाच त्यानं जॉनी वॉकरची बाटली घेतली होती. ती बाटली त्यानं सुटकेसमधून काढली आणि टेबलावर ट्रेमध्ये असलेल्या काचेचा ग्लास घेऊन त्यात एक मोठा पेग ओतला. क्षणभर त्यानं त्या पेगकडे पाहिलं आणि पेग नीट प्यायला. ग्लास एका झटक्यात रिकामा झाला. एक झिंग त्याच्या मेंदूत झणझणत गेली. त्यानं रिकामा ग्लास पुन्हा एका मोठ्या पेगने भरला. तोही पेग त्यानं पाणी न घालता नीट प्यायला. रूपाविषयी निर्माण झालेले विचार, तिची स्मृती आता त्याच्या मेंदूत अधिकाधिक वेगाने फेर धरून नाचू लागल्या होत्या. तिचा चेहरा तारवटलेल्या डोळ्यांसमोर येऊ लागला. रूपा, माझी बायको, काय करेल ती? घरात तर फुटका नवा पैसा नाही. माझ्याशिवाय कशी काय ती उदरनिर्वाह करेल? माझ्याविना कशी काय ती जगेल?
प्रश्नांच्या आवर्तनात गुंतत जाणाऱ्या मोहिनीराजांच्या कानावर टेलिफोन रिंगचा आवाज आदळला. तो इतका निराश झाला होता की साध्या आवाजानंही तो दचकला. त्यांनी फोन उचलला. हॅलो सर, हॉटेल रिसेप्शनिस्ट फोनवर बोलत होती. आपण सांगितलं होतं ना की मिस्टर राजदत्त सिंघानिया हॉटेलमध्ये पोचताच आपल्याला कळवण्यात यावं. मिस्टर सिंघानिया इथे पोचलेत सर. त्यांची रूम पहिल्या मजल्यावर आहे, Room number 105. Thank you. इतकं बोलून मोहिनी राजनने रिसिव्हर ठेवला. टेबलावरचा ग्लास त्यानं ओठांना लावला. आतापर्यंत रघुवीर उपाध्येने 2-3 कोटी रुपयेपेक्षा जास्त जमा केले असतील. माझ्या एकट्यासाठी इतकी रक्कम चिक्कार झाली. आता मला अधिक पैशांची काय गरज आहे? रहमत खान आणि ती दोघं जाऊ दे खड्ड्यात. इतकी प्रचंड रक्कम घेऊन मी उरलेलं आयुष्य पुन्हा ऐशारामात घालवीन. आता मी रघुवीरकडून सर्व पैसा घेईन आणि हे शहर, हा देश सोडून देईन. मस्त परदेशात जाऊन मजेत राहीन. कदाचित काही दिवसांनी रूपाचं मन बदलेल, ती माझ्याकडे परत येईल. मी तिच्याशी संपर्क ठेवीन, म्हणजे ती आपला विचार नक्की बदलेल आणि माझ्याबरोबर परत संसार करेल. आम्हा दोघांसाठी आता मिळणारा पैसा भरपूर आहे. विचारांच्या ग्लानीनं मोहिनी राजांच्या पापण्या जड होऊ लागल्या. छातीतल्या कळा वाढल्या. ती वेदना इतकी असह्य होऊ लागली की धडधाकट निडर मोहिनीराजन मुदलियार या वेदनांनी घाबरला. त्याच्या जड होत जाणाऱ्या डोळ्यांसमोर अचानक रहमत खानचा चेहरा घुमू लागला. एकेकाळचा आपला उजवा हात रहमत, त्याला मी फसवू, धोका देऊ? आपल्यासाठी आपली स्वतःची रोजीरोटी सोडून तो आपल्या भरवशावर आला, त्याचा विश्वासघात करू? हे देवा परमेश्वरा, काय करू मी आता? काही सुचत नाहीये. मला मदत कर देवा, मला मदत कर. एक कठोर निर्दयी गुन्हेगार परमेश्वराची करुणा भाकत होता. देवाची आठवण त्याला झाली होती. विचारांच्या गर्तेत अधिकाधिक फेकल्या जाणाऱ्या मोहिनीराजांची लटपटणारी पावलं पहिल्या मजल्यावरच्या रूम नंबर 105च्या दिशेने पडू लागली. बेसिनमध्ये तोंड धुणाऱ्या रघुवीर उपाध्येच्या कानांनी दार ठोठवल्याचा आवाज ऐकला. टॉवेलनं चेहरा पुसत तो बाहेरच्या रूममध्ये आला आणि झटकन त्यानं दरवाजा उघडला. दारात मोहिनीराजन उभा होता. वेदनेनं त्याचा चेहरा पिळवटला होता. त्याला असं अचानक दारात पाहून रघुवीर चक्रावला. चटकन तो दारातून बाजूला झाला आणि त्यानं मोहिनीराजनला आत येण्यास वाट दिली. तुम्ही इथे? रघुवीरच्या प्रश्नात आश्चर्य होतं. आपलं इथे भेटायचं तर ठरलं नव्हतं. तुझ्याकडे आता किती रक्कम गोळा झाली आहे ते आधी सांग. यावेळी माझ्याकडे 3 कोटी 80 लाख रुपये आहेत. कुठे आहेत? या बॅगांमध्ये. रघुवीरनं पलंगाखाली ठेवलेल्या दोन मोठ्या आणि एक लहान बॅगेकडे बोट दाखवत म्हटलं. बॅगा उघड, मोहिनीराजन पुटपुटला. मी नाही उघडणार, तुम्हीच उघडा.
रघुवीरच्या उत्तरावर मोहिनीराजांना धमकी भरल्या नजरेनं क्षणभर रघुवीरकडे पाहिलं. हळूहळू चालत तो पलंगाजवळ आला. त्याने खाली वाकून बॅगा पुढे ओढून उघडल्या. बॅगांमध्ये शंभरांच्या नोटांची पुडकी व्यवस्थित रचून ठेवली होती. कवेत घेतल्यासारखं त्या पुडक्यांना मोहिनीराजांना हर्षभरीत होऊन आपल्या दोन्ही हातात भरून घेतला आणि तो उभा राहिला. आणि त्या क्षणी अचानक मोहिनीराजांच्या छातीत, हृदयात वेदनेची तीव्र सणक उठली. एखादा गरम तापलेला भाला जणू त्याच्या हृदयात मारला जावा. दोन्ही हातात नोटांची पुडकी घेतलेला मोहिनीराजन ती वेदना सहन करू शकला नाही आणि मोहिनीराजन धाडकन जमिनीवर कोसळला. वेदनेनं त्याचा चेहरा वेडावाकडा झाला होता. काहीतरी बोलण्यासाठी त्यानं ओठ हलवले, पण तो बोलू शकला नाही. आपल्या छातीवर पडलेल्या नोटांच्या पुडक्यांवरची आपली दृष्टी हटवण्याचा तो प्रयत्न करू लागला, परंतु क्षणाक्षणानं त्याचे डोळे स्थिर होत गेले आणि दुसऱ्या क्षणी वेदनेचा एक मोठा आगदोम हृदयात उसळला. वेदनेचा चित्कार तोंडावाटे बाहेर पडता पडता तोंड उघडे राहिले आणि नजर गरकन फिरली. क्षणार्धात मोहिनीराजांचा प्राण गेला. मोहिनीराजन अप्पास्वामी मुदलियार, काळ्या कृत्यांचा अंडरवर्ल्डमधला बादशाह डॉन मोहिनीराजन मेला होता. रघुवीर उपाध्येच्या डोळ्यादेखत अगदी पुढ्यात मोहिनीराजांचा प्राण गेला होता. त्याचा मृत्यू झाला होता. क्षणभरापूर्वी रघुवीरच्या पुढ्यात धडधाकट, उंचपुरा, बळकट स्नायूचा बलवान उभ्या असलेल्या मोहिनीराजांचा सुदृढ देह डोळ्याचं पात लवतं न लवतं तो निष्प्राण झाला होता. रघुवीर कमालीचा हादरला, पण काही क्षणात त्यानं स्वतःला सावरलं. त्यानं वाकून मोहिनीराजांच्या कानशिलाजवळील शिरेला स्पर्श केला. मोहिनीराजन मेल्याची त्याला खात्री झाली. मोहिनीराजांच्या निष्प्राण देहाजवळ कितीतरी वेळ रघुवीर उभा राहिला होता. आता काय करू, हा प्रश्न त्यानं स्वतःला 4-5 वेळा तरी विचारला असावा. अचानक त्याला इन्स्पेक्टर इनामदारांची आठवण झाली. त्याचबरोबर तुम्हाला जर कधी गरज भासली तर माझी माणसं तुमच्या जवळपास असतील, इनामदारांच्या या शब्दांचं स्मरण झालं. रघुवीर तडक रूममधून बाहेर पडला आणि पॅसेजमध्ये आला. त्यानं आसपास नजर टाकली. 2-4 मिनिटं झाली असतील नसतील, पॅसेजच्या टोकाशी असलेल्या रूम नंबर 110चा दरवाजा अचानक उघडला. एक 32-35ची व्यक्ती बाहेर आली आणि पॅसेजच्या टोकाशी उभी राहिली. त्या व्यक्तीनं तिरप्या नजरेनं रघुवीरकडे पाहिलं. रघुवीरनंही त्याचं बारकाईने निरीक्षण केलं. गोरीपान, मध्यम उंचीची, घनदाट केसाची, शर्टाच्या बाहीवरूनही त्या व्यक्तीच्या बळकट स्नायूंची कल्पना येत होती. चेहऱ्यावर मंद हास्य होतं. ती व्यक्ती म्हणजे क्राईम ब्रांचच्या स्पेशल फोर्सचे इन्स्पेक्टर जे.के. सहाय होते. तुम्ही जरा माझ्याबरोबर या, रघुवीर त्यांच्याजवळ जात म्हणाला. तो मेला, बहुतेक हार्ट अटॅक. पुढच्या क्षणी जे.के. सहाय रघुवीर बरोबर रूम नंबर 105च्या दिशेने धावले.
तासाभरात इन्स्पेक्टर इनामदार हॉटेल किंग सीझरच्या रूम नंबर 105मध्ये रघुवीर आणि आपला सहाय्यक इन्स्पेक्टर जे.के. सहायबरोबर बसले होते. त्यांच्यासमोर मोहिनीराजन मुदलियारचं प्रेत पडलं होतं आणि जमिनीवर त्या प्रेताशेजारी नोटांनी खचाखच भरलेल्या 3 बॅगा होत्या. नोटांची काही बंडलं प्रेताच्या छातीवर आणि हाताजवळ विखुरलेली होती. यात किती रक्कम आहे? इन्स्पेक्टर इनामदारांनी रघुवीरकडे पाहत विचारलं. रघुवीरनं रकमेचा आकडा सांगताच इनामदारांच्या भुवया उंचावल्या गेल्या. जे.के., पहाट होण्यापूर्वी प्रेत इथून हलवण्याची व्यवस्था कर. अतिशय सावधपणे आणि या कानाची त्या कानाला खबर होऊ न देता हे काम आटप. मला कुठल्याही प्रकारची पब्लिसिटी नको आहे. जे.के. सहायला सूचना करून इनामदार खुर्चीतून उठले. रघुवीरकडे सहेतूक पाहत त्याने एक नजर प्रेतावर फेकली. उपाध्याय, आपण जरा आतल्या रूममध्ये जाऊया, मला तुमच्याशी काही बोलायचंय. असं म्हणून इनामदार आतल्या खोलीत गेले. आता तुमच्याजवळ खूप पैसे आहेत. आता तुम्ही खऱ्या अर्थाने ॲक्शनमध्ये या. मी सांगतो तसं करा. ही सगळी रक्कम घेऊन तुम्ही पिरंगुटच्या फार्म हाऊसवर जा आणि या रकमेची वाटणी त्या तिघांमध्ये करा. पैसे मिळताच तिघही तिथून पळून जाण्याचा प्रयत्न करतील. ती फार्म हाऊसच्या बाहेर पडताच माझी माणसं त्यांच्यावर झडप घालून त्यांना त्वरित ताब्यात घेतील. नंतर आम्ही असू आणि ते असतील. दुसरी गोष्ट म्हणजे एखादं रिव्हॉल्वर किंवा पिस्तूल तुमच्याजवळ सेफ्टीसाठी ठेवलं तर बरं होईल. इन्स्पेक्टर इनामदारांच्या या बोलण्यावर असहमतीदर्शक मान हलवली. मला एकट्याला पाहताच ते माझी पहिली झडती घेतील. माझ्याजवळ पिस्तूल किंवा रिव्हॉल्वर सापडलं तर त्यांना संशय येईल. दुसरं म्हणजे मला रिव्हॉल्वर नीट चालवताही येत नाही. स्वतःजवळ ठेवू नका, पण कारमध्ये लपवून ठेवा. सांगता येणार नाही त्याची कधी गरज लागेल ते. इनामदारांनी काळजीने म्हटलं. नको, मी कुठलाच धोका स्वीकारायला तयार नाही ज्यामुळे त्यांना माझा संशय येईल. ठीक आहे, मोहिनी राजन स्वतः का नाही आला असं त्यांनी विचारलं तर त्यांना सांगा की तो हॉटेल पॅराडाईज इंटरनॅशनलच्या रूम नंबर 57मध्ये त्या तिघांची वाट पाहत बसला आहे. ते तिघं हॉटेल पॅराडाईजमध्ये पोहोचण्याआधी आम्ही त्यांना पकडू. तुमचं म्हणणं बरोबर आहे सर, पण त्या तिघांपैकी कोणी समजा पॅराडाईजमध्ये फोन करून चौकशी केली तर? त्याची तुम्ही काळजी करू नका. मी हॉटेलच्या मॅनेजरला तशा सूचना देऊन ठेवीन. तसा तो आमचा जुना खबरीच आहे. मोहिनी राजन यावेळी बाहेर गेला आहे. रूम नंबर 57मध्ये थांबलेली जी कोणी व्यक्ती आहे ती बाहेर गेली असं तो मॅनेजर सांगेल. तेव्हा फोनबद्दल काळजी करू नका. माझ्याजवळ अजून काही चेक्स उरले आहेत, ते माझ्याकडे द्या, मी बलवंतरायकडे देईन.
दोघंही बाहेरच्या रूममध्ये आले. रघुवीरनं पलंगावरच्या उशी खालून आपली लेदरची पाऊच काढलं आणि जपून ठेवलेले चेक काढून ते इन्स्पेक्टर इनामदारांच्या सुपूर्द केले. मी उद्याच तिथे पोचेन, म्हणजे इतक्या लवकर तिथं जाईन याची त्यांना अपेक्षा नसणार. आणि असं मला एकट्याला अचानक आलेलं पाहून मोहिनी राजांनाच घाईघाईने तुम्हाला इथे पाठवलंय आणि त्यालाच तशी घाई होती. तसं चेक करण्यातही कुठली अडचण आली नाही, त्यामुळे पैसेसुद्धा झटकन मिळत गेले. काम ठरलेल्या वेळेच्या आधी पूर्ण झालं म्हणून तुम्ही लवकर आलात असं सांगा. आणि रघुवीर, पैसे बघून ती माणसं सगळं काही विसरून जातील. पैसे मिळताच ती तिथून निघाली म्हणून समजा. मोहिनी राजांना त्यांना कबूल केल्यापेक्षा जास्त रक्कम मिळणार आहे, हा माझा तर्क आहे. त्यामुळे एवढी भली रक्कम पाहून त्यांचे डोळे पांढरे होतील. तुम्ही निश्चिंत राहा. तुमच्या पत्नी बाळाच्या रक्षणासाठी माझी माणसं 2 दिवसांपूर्वीच मी तिथं तैनात करून ठेवली आहेत. तुम्ही स्वतःची काळजी घ्या. आत्ता निघालात तर सकाळ होता होता तुम्ही तिथं पोहोचाल. ठीक आहे, मी 15 मिनिटात निघतो साहेब. Okay mister Upadhye, take care. इनामदारांनी त्यांच्यापुढे हात केला. Thank you sir. रघुवीरनं अत्यंत प्रसन्न चेहऱ्यानं इनामदारांशी हस्तांदोलन केलं आणि तो समाधानाने हसला. इन्स्पेक्टर इनामदारांनी आपला उजवा हात रघुवीरच्या पाठीवर ठेवून थोपटले. पुढच्या 15 मिनिटात रघुवीर उपाध्येने नोटांनी भरलेल्या बॅगा उचलून हॉटेल किंग सीझरच्या पोर्चमध्ये उभ्या असलेल्या 118 फियाटमध्ये मागच्या सीटवर ठेवल्या आणि कार संथपणे हॉटेल बाहेर निघाली. रघुवीर निघून जाताच इन्स्पेक्टर इनामदारांनी खिशातून छोटी फोन डायरी काढली आणि तिथून रिसेप्शन काउंटरवरील क्लार्कला काही सूचना दिल्या आणि ऑपरेटरकडे आपल्या पुढ्यातल्या डायरीतला फोन नंबर सांगून तो नंबर जोडून देण्याची विनंती केली. ऑपरेटरने त्वरित फोन नंबर जोडून दिला. फोनची रिंग होताच इनामदारांनी चटकन रिसिव्हर उचलला. नंतरची 10 मिनिटं इन्स्पेक्टर इनामदार त्या फोनवरील व्यक्तीशी बोलत होते आणि बोलणं संपलं तेव्हा इनामदारांच्या चेहऱ्यावर हलकंसं समाधान पसरलं होतं. इनामदारांनी रिसिव्हर जाग्यावर ठेवला आणि आराम खुर्चीत स्वतःला झोकून दिलं.